नमस्कार दोस्तांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. काय झाले माहिती आहे का? श्रावण महिन्याची सुरुवात झाल्यापासून संपूर्ण शेत असू द्या, माळ असू द्या, हिरवंगार दिसायला लागले. जिकडं बघल तिकडं हिरवंगार. हे कशामुळं झालं तर फक्त पाऊस पडल्यामुळं. श्रावण महिन्यात दरवर्षी आमच्याकडं सुकलेलं गवत भेटतं, पण ह्या वर्षी जकडं बघल तकडं हिरवंगार माळ आहे आणि म्हशा बी निवांतपैकी हिंडती. तुम्हाला सांगतो, एकदम भारी म्हशी हिंडती. आणि ही म्हैस काय करते सांगतो तुम्हाला, सगळ्यात पुढं पुढं पळते. आणि घरची म्हैस कुठली असेल तर बघा ही म्हैस आहे. आईनं बारक्या रकाची म्हैस तयार केली होती बघा. हिचं सगळा खांडवा आहे. ह्या म्हशीवर लय जीव होता आहे, म्हणून बघा ती म्हैस आपण शेवटपत्र विकणार नाही बघा, कारण का त्या म्हशीनंच आपल्याला धन दौलत दिलेली. आणि वातावरणात बदल झाल्यामुळं तुम्हाला सांगतो, बापा आजारी पडलाय, मोना आजारी पडली, आता पूजा आजारी पडली, सगळी आजारी पडली. आता तुम्हाला सांगतो, ही जनावर बांधायची ती दहा साडेदहा वाजेपर्यंत हिंडवायची, बांधायची आणि पुन्हा जायचं. वर आता लवकर जायचं होतं, पण नऊ सव्वा नऊ वाजल्याशिवाय दवाखाना काय उघडत नाही. त्यामुळे म्हटलं थांबावं आता. तोवर आपण मसरं हिंडवून आणून टाकली नाही आता बांधून की पण मग दुपारी पासनं तीन साडेतीन वाजेपर्यंत आपल्याला टेन्शन नाही, तोपर्यंत आपल्या दवाखान्यातनं जाऊन येतोया. वातावरण बदललं की माणसं आजारी पडतील आणि वातावरण चांगलं असलं तर अजिबात माणसं आजारी पडत नाही. सारखं हवामान बदलते, कधी कडक ऊन पडतंय, कधी गारवा सुटतंय, कधी बारीक बारीक पाऊस येतंय. ह्यानं सगळं आपल्या आरोग्यावरती परिणाम झाला आहे बघा. काय करायचं, ही माझीच वस्तुस्थिती नाही तर संपूर्ण भागात तसलंच आहे. आहा रे हात हो हो हो, ही म्हशी कशा पळते ते पुढं. आणि ही म्हैस बघा जकडं जाईल एवढं हिंडायला झाले आता. हिरवं गावार गवार आहे. हो ही गवार कसलं आहे बघा. हो ही मुकन आहे. हो या ह्याला शेंगा लागते ते बघा, कडदानासारख्या शेंगाला ह्या मुकून लागते ते सगळी. जकडं बघत जकडं मुकणच आहे. आणि ही मुकण जर खाल्ली ना जनावर एकदम ताजी फूट होती, कारण का मुकण गवार ही मसरांचं आवडतं खाद्य. तुम्ही घरी बांधून किती वैरण टाका त्यांना अजिबात सुधरत नाही. हम्म.
फक्त काय पाहिजे त्यांना? गवत पाहिजे, पोट भरून गवत, कारण त्यांचं खाद्यच आहे ना गवत. पण आज काय काय झालं आहे, जनावरं सोडायला माणसं नाही ती, आणि असं आपल्यासारखं माळरान कुठंच बघायला मिळत नाही. ही माळरान फक्त आपल्या भागात मिळते, बरोबर आहे ना दोस्तांनो? आणि आमच्याकडे बघा आता अजून तर आभाळ मोकळंच आहे बघा. आज काय पाऊस पडण्याची शक्यता फार कमी आहे, कारण का पडायचं असतं तर मग ऊन कडक झार पडलं असतं. आज काय ऊन कडक झार नाही बघा. दररोज मात्र ऊन कडक असतंय, आज ऊनच नाही. तरी पण मी छत्री आणली. लय ऊन पडलं किंवा लय पाऊस आला तर छत्री ही कायम सोबत असते. छत्री जोपर्यंत दिवाळीपर्यंत, म्हणजे आमच्या भागात दिवाळीपर्यंत पाऊस पडतो, रक्षाबंधन झाले की बी पाऊस चालू होतो, ती दिवाळीपर्यंत आपल्याकडे असतो पाऊस अधूनमधून. मग पुन्हा अचानक पाऊस आला तर करायचं काय, म्हणून बघा छत्री ही कायम असते. आता दवाखान्यात पण जावं लागतंय ना. आले की खा की गवत, मुलकाचं गवत असून सुद्धा खा वाटेना. कसं आहे माहिती आहे का, एखाद्या जनावराला भरपूर दिलं का त्या जनावराला त्या गवताची किंमतच कळत नाही. उगाच पुढं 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 पळायचं, मागचं तर सोडायचं आणि पुढं पुढंच पळायचं. जनावरं पण तुम्हाला सांगतो एका तऱ्हेची नाही, एक हिंडतंय तर एक पुढं पुढंच पळ, असंच आहे तुम्हाला सांगतो दोस्तांनो. सकाळचं फक्त पाणी पिऊन आलोय, नाश्ता नाही काय नाही. दहा साडे दहा वाजता म्हशी बांधल्यानंतरच पुन्हा जेवण असतं बघा. सकाळपारी काय सुद्धा नाही. दररोज दूध पिऊन येतो, पण आज दूध प्यायला सुद्धा बनलं नाही, कारण उशीर झाला. आणि आता दूध तापवायचं तर आता त्याला चूल कवा पेटवायची आणि काय करायचं, म्हणून ती दूध पिलो नाही बघा. नुसतं पाणी एक ग्लास पिलोय आणि आलो. असं त्याचं काय करायचं, कारण का हे दिवसच बेकार आहे इथं. हवामानात बदल झाल्यामुळंच दिवसात बदल झाला. इकडे माळरान भरपूर आहे हो. माळरान भरपूर असल्यामुळं तुम्हाला सांगतो, जिकडं बघल तकडं नुसती दगडं दिसती, झुडपं आणि दगडं. अहो खडकच लय आहे ह्यात, जरी नांगूर हाणायचा म्हणलं तर सगळी दगडं निघते ती. जकडं बघल तकडं हो का दगडं जाईल.
जर एखाद्याला शेत नीट करायचं म्हणलं तरी दगडं काढून या जमिनीच्या दहापट पैसे घालवा होतं तेव्हा एखाद्या जमिनी दुरुस्त होत. का जमिनी दुरुस्त होत नाहीत? तर खड खडकच माहीत आहे, दगडच माहीत आहे. खाली आता विदर्भ असेल, मराठवाडा ह्या विभागात तुम्हाला सांगतो जमिनी चांगली आहे त्या. आणि इकडं कोल्हापूर साईड घ्या, रत्नागिरी, म्हणजे ज्या ज्यातं गाळाचं मैदान आहे तिथं चांगली जमीन आहे. आणि काय काय जागेला डोंगराकडं तर ते बी जमिनीत चांगल्या नाही त्या, पण त्याचं काय करायची ती डोंगरा उतार्यावर पायथ्याशी बारीक बारीक चारा पाडून आंबे झाडं वगैरे लावती. ती पण कोकणात कसं असतं माहिती आहे का, चार पावसारखा अधनं मधनं असतोय, त्यामुळे तिकडं झाडं ही जोरदार. इथं आपल्याकडे कसं आहे, ह्या वर्षी पडला म्हणजे पडतोय, नसेल तरी उडी मारली तर पावसानं उडी मारतोय. मग उन्हाळ्यात आपल्याकडे झाडं टिकत नाही ती, कारण का रान हलकं आहे ना. जिथं रान चांगलं आहे, सुपीक गाळाचं मैदान आहे, त्या भागात तुम्हाला सांगतो झाडं असू द्या, पिकं असू द्या, चांगली आहे ती. आता बार्शीकडल्या भागात गेलं खाली इकडं भाटंबरे ही धाराशिव जिल्ह्यात, तर तिकडं तुम्हाला सांगतो जर एखाद्या बारीला पी वलीव चांगलं जर ज्वारी पेरली तर पुन्हा जर समजा नाही पाऊस पडेना तरी ज्वारीला पीक येतं आहे, म्हणजे ज्वारी होते डायरेक्ट. तसं आपल्या भागात नाही, आपल्या ज्वारी पेरली पुन्हा एक दोन पाऊस पडलं तरच तुम्हाला सांगतो आपल्याकडे ज्वारी येते, नाही ज्वारी येतच नाही. अशी अवस्था आहे ना. त्यामुळे तुम्हाला सांगतो चांगलं रान पाहिजे, चांगल्या रानाशिवाय काहीसुद्धा नाही. रान चांगलं असेल, जमीन चांगली असेल तर पीक आहे, नाहीतर तुम्हाला सांगतो पीकच नाही. आणि ह्या दगडात अबदून अबदून हे फक्त जनावरं, शिरड असेल, मेंढी असतील तर म्हशी असतील, तर यांना फक्त चार पाच सात महिनं चारायसाठी रान भारी. गवत आलं का आपल्या गवतावर पुन्हा वैरण घालायला लागत नाही. तर गवत उंच वाढलं की पुन्हा मसरासनी वैरणच घालायला लागत नाही. पाच सहा महिने तर अजिबात टेन्शन नाही तुम्हाला सांगतो. म्हणून जनावराला चाऱ्याच्या सीझनमध्ये असं मोकळ्या मनानं जर चारा भेटला खायला तर जनावरं सुधारतील, आणि जर चारा नाही भेटेना तर मग जनावर तुम्हाला सांगतो सुधरत नाही. आणि फिरलेलं जनावर, आमचं जनावर जर फिरलं तरच दूध देतं आहे. आणि एका जागेला बांधून तुम्ही किती बी घाला, हे हे दूध कमीच द्यायची जनावरं. त्यामुळं जनावरं फिरलं तरच दूध आहे, नाहीतर अजिबात दूध नाही.